अवघ्या महाराष्ट्रातील देवी भक्तांचे आराध्यस्थान व नवसाला पावणारी देवी म्हणून महात्म्य असणाऱ्या तसेच महाराष्ट्र शासनाचा ब वर्ग दर्जा प्राप्त असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील Pathardi तालुक्यात असणाऱ्या मोहटा देवीला वर्षभरात कोट्यावधी भक्त येऊन दर्शन घेत असतात. मात्र दरवर्षी नवरात्र काळात 10 दिवसात लाखो भक्त देवीच्या दर्शनाला येतात. यंदा महाराष्ट्रात व विशेषतः या भागात मुसळधार व ढगफुटी सदृश्य पाऊस शनिवारी पडल्याने भाविकांची गर्दी रविवारी 28 सप्टेंबर 2025 रोजी कमी होती. मात्र पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातून माजी आमदार पोपटराव गावडे यांचे चिरंजीव राजेंद्र गावडे यांनी त्यांच्या जिल्हा परिषद गटातील महिलांच्या सुमारे 70 बस देवदर्शनाला आणल्याने येथील नेहमीच्या गर्दीची कमतरता भासली नाही. याबद्दल तेथील व्यावसायिक व देवस्थाननेही बोलून दाखवत समाधान व्यक्त केलं. येथील स्वच्छता, भक्तांना पुरवण्यात येणाऱ्या सुखसुविधा वाखाणण्याजोग्या आहेत. तसेच काही दानशूर लोकांनी येणाऱ्या भाविक भक्तांना वाटेत मोफत फराळाचीही सोय केल्याचे दिसून आले. मोहटा देवी ही उंच टेकडावर असून मंदिरापर्यंत रस्त्याची सोय केली असून येथील हिरवाई, छोटे धबधबे मन मोहून टाकतात. याच देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने आपला आवाज केबल टीव्ही न्यूज चॅनलचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी श्री क्षेत्र मोहटादेवी देवस्थान ट्रस्टचे जनसंपर्क अधिकारी भीमराव खाडे तसेच पुजारी भूषण साखरे यांच्याकडून देवीच्या महात्म्याबद्दल व येथील व्यवस्थेबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करत येथील काही महत्त्वाची दृश्य पाठवली आहेत. पाहुयात.
नवरात्र उत्सवाच्या 28 तारखेला आपण या ठिकाणी मोहटा देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले भाविक भक्त आहेत. या ठिकाणी इथले पुजारी आहेत. सर, तुमचं नाव सांगा आणि देवीचं महात्म्य सांगा.
भूषण साखरे, मोहटादेवी पुजारी.
काय नेमकं देवीचं महात्म्य काय आहे या ठिकाणी?
3.5 शक्तिपीठांपैकी श्री क्षेत्र माहूर म्हणजेच माऊली रेणुका देवी यांचा अंश असलेला श्री जगदंबा देवी, मोहटा देवी, रेणुका माता असे यास म्हटले जात आहे.
या ठिकाणी लाखो भाविक येतात, देशभरात येतात. तर देवी या ठिकाणी केव्हापासून आहे, इतिहास काय सांगता येईल?
देवीचा इतिहास म्हणजे नाथांनी नाथ संप्रदाय पुढे नेण्यासाठी देवीचा शिव आणि शक्ती हा यज्ञ वृद्धेश्वराच्या सान्निध्यामध्ये केला व त्या ठिकाणी आईसाहेबांना आज्ञा केली की आता जगत कल्याणासाठी आपले हे स्थान मांडा, म्हणून या डोंगराला गर्भगिरी असा डोंगर असं म्हटलं जात असते. या गर्भगिरीच्या डोंगराच्या क्षेत्रामध्ये असलेले हे 3 देवस्थान मुख्य आहेत. वृद्धेश्वर, मोहटादेवी, मच्छिंद्रनाथ व कानिफनाथ असे या देवीचे महात्म्य आहे.
या ठिकाणी येणारे लाखो भाविक आहेत, यांची या ठिकाणी दर्शनाची सोय करतात. तुमच्या किती पिढ्या या ठिकाणी काम करतात? तुम्ही म्हणजे वडिलोपार्जित आहे का सगळे तुमचे?
नाही, या ठिकाणी आमचा हा वंश परंपरागतचा विषय नाही, तर नोकरीचा हा एक प्रकार आहे. या ठिकाणी आम्ही सेवेसाठी येत असतो, पगार आम्हाला मिळत असतो. सप्तमीच्या दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी भवती पुष्पे नाना परी हो, असा हा जगदंबेचा आज सप्तमीचा सातवा दिवस व सातवी माळ आहे. या ठिकाणी भक्तांना आज रोजी देवीला फुलोरा अर्पण करीत असतात. फुलोरा म्हणजे आपल्या रव्याच्या किंवा मैद्याच्या पिठाच्या केलेल्या पापड्या आई साहेबांना अर्पण केल्या जात असतात. व सप्तमीचे वैशिष्ट्य म्हणजे सप्तशृंग गडावरी हो, म्हणजे 3.5 पीठापैकी असलेलं अर्धपीठ म्हणजे सप्तशृंगी गड आहे. या ठिकाणी आईंचं या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे व जगदंबेला येणारा भक्त आज सप्तमीला पदयात्रा म्हणजे पायी येत असतो.
मी भीमराव खाडे, जनसंपर्क अधिकारी, श्री मोहटादेवी देवस्थान मोहटे. श्री जगदंबादेवी सार्वजनिक ट्रस्ट या देवस्थानचे 15 जणांचं विश्वस्त मंडळ आहे. त्यामध्ये 5 शासकीय अधिकारी असतात, 5 ग्रामस्थ आणि 5 भाविकांमधून असे 15 लोकांचं ट्रस्ट आहे. देवस्थानमार्फत वर्षभर येणाऱ्या प्रत्येक भाविकांना मोफत अन्नदान दिलं जातं. देवस्थानामार्फत भाविकांची ये जा करण्याकरता देवस्थानची बस Pathardi ते मोहटादेवी या अशा पद्धतीने दररोज सुरू असते. देवस्थानामार्फत देवस्थानची शाळा आहे रेणुका विद्यालय म्हणून. दुसरं एक देवस्थानचं वसतिगृह आहे, 120 विद्यार्थ्याचं निवासी वसतिगृह आहे. देवस्थानमार्फत मोफत अन्नदान, भाविकांना वेगवेगळ्या प्रकारचे सुखसुविधा वर्षभर दिल्या जातात.
आम्ही 10-20 वर्षापूर्वी जेव्हा यायचो त्यावेळेस स्वरूप वेगळं होतं. आता भव्य दिव्य मंदिर बांधलेले, पायऱ्या केल्या, हे सगळं जे आहे ते कोणाच्या जीवावरती ट्रस्टला काय निधी मिळतो का भाविक देणगी देतात, कसं?
मोहटादेवी ही जागृत देवस्थान, भक्तांच्या नवसाला पावणारी देवी अशी ख्याती आहे आणि याची परिचिती भाविकांना आलेली आहे. त्यामुळे भाविक भक्तांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. येणाऱ्या भाविकांची संख्या दररोज दरवर्षी पहिल्यापेक्षा जास्त वाढत आहे आणि भाविकांना प्रशस्त मंदिर, प्रशस्त दर्शन रांग यामुळे भाविकांचे दर्शन कितीही गर्दी असली तर थोडं फास्ट होतं. त्याच्यामुळे भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. दिवसेंदिवस देवीला दर्शनास येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत आहे. 2008 मध्ये देवस्थ ट्रस्टच्या मंडळाने देवस्थानचा मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं. त्या पद्धतीने 2008 साली मंदिर जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं. हे सर्व मंदिर जीर्णोद्धाराचं जे पैसा आहे हे सर्व भाविकांचा निधीतला पैसा आहे. भाविकांनी जी देणगी जमा दिलेली आहे देवस्थानाला, त्या देणगीमधून हे भव्य दिव्य मंदिर बांधलेलं आहे. साधारणतः मंदिर 1,25,000 स्क्वेअर फूट आहे. भव्य दिव्य मंदिर देवी मंदिरापैकी महाराष्ट्रात सर्वात मोठं मंदिर श्री मोहटादेवीचंच मंदिर आहे.
आणि कोणता दर्जा आहे देवीचा मंदिर?
मोहटादेवी देवस्थानाला सध्या शासनाचा ब दर्जा आहे, ब वर्ग दर्जा आहे.